Hello everyone, welcome to my happy place mini vlog 3. तर तुम्हाला माहितीच आहे की मार्गशीर्ष चालू आहे, तर मी चालली आहे शॉपिंगला. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील देवीची पूजा करताना त्याची शॉपिंग करायला तर मी दादरला चालली आहे. ॲक्च्युली दादरला फुलं खूप छान मिळतात, म्हणून मी दादरवरूनच शॉपिंग करते. आणि देवीसाठी काय बघायचं, तर मी इथे एक शेवंतीची वेणी बघितली, डबलवाली होती पण खूप मोठी होती. सो मी एक दुसरी बघत होती की त्याच्यात पण ती येल्लो शेवंती नव्हती, मग दुसऱ्या ताईंकडे होती. तर ते मी दोन आजी तर दोन घेतल्या मी त्या वेण्या, खूप सुंदर होत्या आणि क्वालिटी छान होती. ही बघा आमच्या दादरची <laughs> गर्दी. ॲक्च्युली फुल मार्केटमध्ये आहे ना, कधी गेलं तरी गर्दी असते, म्हणजे स्पेशली सणांच्या वेळी तर खूप गर्दी होती. तर मी इथे तुळस, बेल, दुर्वा हे सगळं घेतलं. तर जास्त घेतलं नाही, थोडेसेच घेतले, कारण की देवाला थोडेसेच लागतात. तर नंतर मी इथे गजरा शोधत होती. ॲक्च्युली देवीच्या म्हणजे जसं आपण माळतो ना गजरा आणि सोडतो खाली, तसं मी सोडते देवीच्या इथे. त्यासाठी मी गजरे बघवती, पण मला मनासारखे मिळाले नाही, तर खूप शोधत होती त्यासाठी. आणि मग मी फुल मार्केटमध्ये गेली, तर तिथे पण मला नाही सापडला. तर ॲक्च्युली ज्या साईडने एंट्री आहे ना फुल मार्केटची, तिकडे खूप गर्दी होती, म्हणून मी बॅक साईडने गेली. ॲक्च्युली दरवेळी मी <laughs> बॅक साईडनेच जाते, because तेवढी गर्दी मिळत नाही त्या साईडने गेलं तर. तर तो हाच वे आहे. आपण उलट्या साईडने गेलो ना तर तेवढी गर्दी मिळत नाही. आणि जास्त करून स्वस्त फुलं ही पाठच्या साईडला जे मार्केट असतं ना तिथेच असतं, मिळतात. सो मी तशीच जात होती. आणि हे दादरचा जो मेन रस्ता आहे ना तो आहे. तर मी इथूनच रस्ता क्रॉस करता करता व्हिडिओ काढत होती. तर हे बघा, इथे खूप छान फुलं मिळतात आणि खूप स्वस्त असतात. तर सकाळी तुम्ही गेलात ना तर त्याच्याहून खूप स्वस्त मिळतील आणि फ्रेश फुलं मिळतात. तर इथे मी कमळ घेत होती देवीसाठी. तर मला हे पर्पल कलरची कमळ खूप आवडतात. हां, माहिती आहे मला की पिंक कलरची देवीला आवडतात, पण हे पर्पलवाले जेव्हा ते फुलतात ना ते खूप सुंदर दिसतात. सो मी दोन फुलं घेतली पर्पल कलरची. त्यानंतर मग पुढे थोडी गेली आणि मी ॲक्च्युली इथे आलेली वेण्यांचं पॅकेट घ्यायला, पण इथे मला विड्याची पानं दिसली. सो लक्षात होती म्हणून मी पहिली विड्याची पानं घेतली. दोन विड्याची पानं लागतात, दोन ह्याच्यात तो कळशामध्ये टाकायला आणि दोन देवाच्या पुढ्यात ठेवायला. सो इथून पुढे इथून मी पुढे वेण्यांचं पॅकेट शोधत होती. म्हणजे मी 12 वेण्यांचं पॅकेट घेते, ते छोटे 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 असतात ना तसे, कारण की आमच्याकडे देव खूप आहेत ना. <laughs> सो मला ते 12चंच पॅकेट बरं पडतं घ्यायला. तर इथे मी सुट्टी फुलं घेत होती. आज फुलं पण खूप छान होती आणि रिझनेबल होती. जशी मला पहिल्या दिवशी मिळाली ना त्याहून खूप रिझनेबल होती. तर मी इथे अशी वेगवेगळ्या प्रकारची सुट्टी फुलं घेतली. गोंड्याची नाही घेतली, मी शेवंतीचीच फुलं घेते, ती खूप छान दिसतात. सो पाव किलोच घेतली, कारण की जास्त घेऊन पण मग नंतर वेस्ट होतात ना ती फुलं. तर हे बघा इथे गर्दी खूप कमी असते. त्याहून मी पुढे गेली आणि परत मी फिरून फिरून ते म्हणजे खूप फिरली. मला जसा पाहिजे होता तसा गजरा नाही मिळत होता. तर मी तेच सगळं, तर या ताईंकडनं मी ते वेण्यांचं पॅकेट घेतलं, कारण की मला मिळतच नव्हतं वेण्यांचं पॅकेट, संपलेलं मेन मार्केटमध्ये. तर मग इकडनं वेण्यांचं पॅकेट घेऊन मी पुढे गेली, म्हणजे मला ते गजरे शोधायचे होते <laughs> म्हणून. आज दादर बघा किती खाली खाली आहे ना. ॲक्च्युली त्यांना बसायला दिलं नव्हतं ना आज, म्हणून ते खाली आहे,
नाहीतर इथे उभं राहायला पण जागा नसते.
आणि नंतर आता मी गणपती बाप्पासाठी आमच्या हार शोधते. ते झाल्यावर परत मी <laughs> ते गजरे शोधत होती. सो फायनली मला या ताईंकडे मिळाला, अबोलीचा गजरा होता. तर म्हणजे काय घेऊन काय नाही माझं तेच चाललेलं, तर खूप कन्फ्यूज होती मी. तर मला शेवटी हा अबोलीचा गजरा मिळाला, छान दिसत होता. आणि मी प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या प्रकारचे गजरे माळते देवीला. सो मी तशाच प्रकारे बघत होती, तर मला हा चांगला वाटला. होप सो हा चांगला राहू देत पूर्ण दिवस, कारण की ते तेज वेगळंच येतं ना देवीला जेव्हा आपण त्यांना देवीला सजवतो तेव्हा. सो मी त्याच ह्याच्याने कन्फ्युज्ड होती. तर ही बघा ना बिचारे, त्यांचे खूप हाल होतात ना जेव्हा त्यांना बसायला मिळत नाही, कारण की हेच सीझन आहे की त्यांना कमवायला मिळतं. आणि त्यात गाडी आलेली. तर माझं ॲक्च्युली फळं राहिली आहेत आणि <laughs> तेच 5 पानांची जुडी राहिलेली, तर तेच मी शोधत होती, कारण की मला खूप टाईम लागतो शॉपिंग करायला, because मला माझ्या मनासारखं मिळेपर्यंत मला तेवढा टाईम बघा काहीच नव्हता. आणि मला ती 5 फळं पाहिजे होती, पण ती नाही मिळत होती. फायनली ते मला मिळाली आणि ती पण मला नीट बघून नाही घेता आली, पण चांगली होती. तर आज दादर खूप खाली होतं because गाडी आलेली. तर इथे मी स्वांशासाठी म्हणजे टियारा बघत होती, पण मला नंतर कळलं की आपल्याकडे आहे सेम टियारा, तर जे एक घेऊन काय फायदा नाही आहे आणि ती काय घालत नाही. सो बघितलं पण मी नाही घेतला तो. मग इथे मी सुविधाच्या गल्लीत आलेली. इथे सगळे ते फ्लावर्स घेऊन बसतात ना, तर ते खूप छान असतात. सो मी इथे आलेली, तर मला या ताईंकडे एक म्हणजे ती जुडी मिळाली शेवटी. खूप छान होती, म्हणजे फ्रेश होती. आणि मला असं प्रॉपर सगळं बघून घ्यावं लागतं की खराब नाही आहे ना कुठे काय. त्याशिवाय मी म्हणजे इवन कुठचीही शॉपिंग म्हणा, सेम माझी अशीच चॉईस अशीच असतं. आणि फायनली मी आता घरी चालली आहे, झाली आहे माझी शॉपिंग. ओ गॉड, खूप टाईम गेला. सो आता मी चालली आहे घरी. इथे ना वाटाणा खूप स्वस्त मिळतो, 1.5 किलो 50 रुपयाला. दादर, शेवटी आपल्या दादरला खूप स्वस्त सगळं मिळतं. सो मी आता चालली आहे घरी. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल then bye आणि thank you for watching. Bye bye, good night. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर कशी वाटली माझी शॉपिंग नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर
Bye bye.